आज आपण घरच्या घरी मार्केटसारखे क्रीमी आणि सॉफ्ट असे मँगो आइस्क्रीम कशा प्रकारे तयार करायचे त्याची रेसिपी बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल.
मँगो आइस्क्रीम तयार करण्यासाठी सर्वात पहिले आपण मँगोचा फ्रेश पल्प तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहे. तुम्ही कुठलाही आंबा वापरला तरी देखील चालेल. याची साल काढून घ्यायची आहे आणि याचा जो गर आहे तो मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. आता इथे एक पॅन मी मध्यम आचेवरती गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपण जो मँगोचा पल्प तयार करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरतीच याला व्यवस्थित कलसवून घ्यायचा आहे साधारण 5 ते 7 मिनिटासाठी. असे केल्याने या मँगोच्या पल्पमधील पाण्याचे जे प्रमाण आहे ते कमी होऊन जाईल. जर आपण हा मँगोचा पल्प डायरेक्ट आइस्क्रीम बेसमध्ये घातला तर आपल्या आइस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल होण्याची शक्यता असते, परंतु जर अशा प्रकारे कलसवून आपण मँगोचा पल्प घातला तर त्यामध्ये आईस क्रिस्टल होत नाही. त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. बघा आता साधारण 7 मिनिट झालेले आहे. हा मँगोचा पल्प मी व्यवस्थित कलसवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग थोडा बदल झालेला आहे. त्याचबरोबर यामधलं पाणी जे आहे ते देखील कमी झाल्यामुळे हा साईजमध्ये देखील थोडा कमी झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित फॅनच्या हवेखाली थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड केल्यानंतरच याचा वापर करायचा आहे. आइस्क्रीम करण्यासाठी 2 कप घट्ट दूध घ्यायचं आहे. जर म्हशीचे दूध वापरले तर आइस्क्रीम जास्त चांगले होईल. यामधले 1.5 कप इतके दूध पॅनमध्ये घालून घ्यायचे आहे आणि लो फ्लेमवरती गरम करायला ठेवायचे. राहिलेला अर्धा कप जे दूध आहे ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला पाव कप दूध पावडर घालून घ्यायची आहे. ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, कुठलेही गाठी राहायला नको. त्यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. नंतर हे तयार झालेलं जे मिश्रण आहे ते 1.5 कप दूध जे आपण गरम करायला ठेवले यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करताना एका हाताने हे मिश्रण घालायचं आहे व दुसऱ्या हाताने हलवत राहायचं आहे. यामध्ये देखील कुठलेही गाठी राहता कामा नये. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकी साखर घालायची आहे व याला 8 ते 10 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. हे शिजवत असताना याला सतत हलवायचं आहे. 8 ते 10 मिनिटांनंतर याला एक उकळी येईल. उकळी आल्यानंतर आपल्याला एका मिनिटासाठीच याला शिजवून घ्यायचं आहे व नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे जे तयार झालेलं दुधाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला फॅनच्या हवेखाली थंड करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये थंड करायचं नाही आहे. ही रेसिपी जर तुम्हाला डिटेलमध्ये बघायची असेल तर माझी आइस्क्रीम बेस 2 ही रेसिपी बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. किंवा तुम्हाला वेगळा आइस्क्रीमचा बेस वापरून आइस्क्रीम तयार करायचं असेल तर तुम्ही माझी आइस्क्रीम बेस 1 ही रेसिपी बघा, त्याची लिंक देखील तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे.
नंतर अर्धा कप इतकं आपल्याला नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला सॉफ्ट पीक येईपर्यंत इलेक्ट्रिक ब्लेंडरने आपल्याला याला व्हिप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार झालेलं जे दुधाचं मिश्रण होतं ते थंड झाल्यावर एका चाळणीने गाळून घ्यायचं आहे व जे गाळलेलं मिश्रण आहे ते आपल्याला या व्हिप केलेल्या क्रीममध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ब्लेंडरनी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपला हा आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर या बेसपासून तुम्ही एकाच प्रकारचा आईस्क्रीम तयार करू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम देखील तयार करू शकता. आता तयार झालेल्या या आईस्क्रीम बेसमध्ये आपल्याला मँगोचा जो आपण पल्प तयार करून घेतलेला होता तो पूर्ण घालून घ्यायचा आहे. यामध्ये आता 1 टीस्पून इतकं मँगोचं इमल्शन घालायचं आहे. जर तुमच्याकडे मँगोचं इमल्शन नसेल तर तुम्ही अर्धा टीस्पून इतकं मँगोचा इसेन्स घालायचा आहे आणि अर्धा टीस्पून इतकं पिवळा रंग घालायचा आहे. आता याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघा, हलवल्यानंतर जशा प्रकारचा आपला मँगो आईस्क्रीमला रंग यायला पाहिजे तशा प्रकारचा परफेक्ट पिवळसर रंग याला आलेला आहे. आपल्या मँगो आईस्क्रीमची टेस्ट आणखी छान उभारून येण्यासाठी यामध्ये अर्धा टीस्पून इतका व्हॅनिलाचा इसेन्स घालायचा आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी देखील चालेल. हा इसेन्स घातल्यानंतर याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. आता आपला मँगो आईस्क्रीमचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तयार झालेले आईस्क्रीमचे मिश्रण जे आहे ते आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घ्यायचे आहे. आईस्क्रीम सेट करण्यासाठी नेहमी एअरटाईट कंटेनरचाच वापर करायचा आहे, जेणेकरून यामध्ये कुठलेही आईस क्रिस्टल्स होणार नाही. आता हे आईस्क्रीमचे मिश्रण जे आहे ते मी या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घेतलेले आहे. यामध्ये आईस क्रिस्टल होऊ नये यासाठी आपण याला ॲल्युमिनियम फॉईल शीट लावून घेणार आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्लॅस्टिक फूड रॅप पेपरचा देखील इथे वापर करू शकता व त्यानंतर याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता हा आईस्क्रीमचा कंटेनर आपल्याला 8 ते 10 तास किंवा रात्रभरासाठी फ्रीझरमध्ये हाय स्पीडवरती सेट करायला ठेवायचा आहे. हाय स्पीडवरती ठेवल्यानंतरच आपलं आईस्क्रीम जे आहे ते व्यवस्थित सेट होतं. बघा, साधारण 8 ते 10 तासानंतर आपले आईस्क्रीम खूप छान असे सेट झालेले आहे. आता आपण याचा ॲल्युमिनियम फॉईल पेपर काढून घेणार आहे. बघा, आपले मँगो आईस्क्रीम किती छान असे सेट झालेले आहे. माझ्याकडे अशा प्रकारचे आईस्क्रीम स्कूपर आहे, यांनी मी आईस्क्रीम सर्व करणार आहे. बघा, हे किती छान असे मार्केटसारखे क्रीमी आणि सॉफ्ट असे आईस्क्रीम तयार झालेले आहे. मी तुम्हाला बाउलमध्ये देखील काढून दाखवते. अगदी परफेक्ट असे मार्केटसारखे हे मँगो आईस्क्रीम तयार झालेले आहे. बघा, आता या बाउलमध्ये मी मँगो आईस्क्रीम काढून घेतलेले आहे. यावरती थोडेसे मँगोचे काप आणि थोडीशी चेरी घालून घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपले मँगो आईस्क्रीम तयार झालेले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये लिहून पाठवायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.